नमस्कार मित्रांनो, एकनाथ शिंदेंना कोकणातून मोठा धक्का, महत्त्वाचा आमदार पुन्हा उद्धव ठाकरे गटात येणार असल्याचा दावा होत आहे. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. राज्यात आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींना वेग आला आहे. विशेष म्हणजे शिवसेना ठाकरे गट आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे संभव युतीचे संकेत मिळाल्याने सत्ताधारी गटात खळबळ निर्माण झाली आहेत. अशातच शिंदे गटाचा एक महत्त्वाचा आमदार पुन्हा ठाकरे गटात परतणार असल्याचा दावा करण्यात आला आहे. महेंद्र थोरवे ठाकरेकडे परतणार याकडे आपण थोडं लक्ष देऊया. कर्जत खालापूर मतदारसंघाचे विद्यमान आमदार महेंद्र थोरवे हे लवकरच शिवसेना म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात सामील होणार असल्याचा दावा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे कर्जतमधील नेते आणि माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुधाकर घारे यांनी केला आहे. या वक्तव्यामुळे रायगड जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळात चांगलीच खळबळ उडाली आहे. मग शिंदेच्या बंडात सहभागी झाले होते थोरवे, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. सुमारे तीन वर्षापूर्वी तत्कालीन नगर विकास मंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेत बंड करत भाजपासोबत सरकार स्थापन केलं होतं. या बंडात महेंद्र थोरवे, भरत गोगावले आणि महेंद्र दळवी या कोकणातील आमदारांनी शिंदे यांना साथ दिली होती. त्यानंतर हे सर्व आमदार शिंदे गटात सक्रिय राहिले. मात्र सध्या महेंद्र थोरवे पुन्हा ठाकरे गटाच्या दिशेने वाटचाल करत असल्याच्या चर्चांना जोर धरला आहे. घारे थोरवे वाद आणि सध्याच्या हालचालींमुळे चर्चेला उधाण, याकडेही आपण थोडं लक्ष देऊया. कर्जत मतदारसंघात सुधाकर घारे आणि महेंद्र थोरवे यांच्यातील राजकीय कुटता नवीन नाहीत. या पार्श्वभूमीवर घारे यांनी केलेल्या वक्तव्यामुळे पुन्हा एकदा या दोघांमधील राजकीय संघर्ष समोर आला आहे. घारे यांनी स्पष्टपणे सांगितले की आमदार थोरवे सध्या ठाकरे गटाशी जवळकी साधत आहेत. त्यांच्या मतदारसंघात त्यांनी एकत्र काम करण्याचे संकेत दिले जात आहेत. मग ठाकरे आणि मनसे युतीमुळे महायुतीची चिंता वाढली आहे, याकडेही आपण थोडं लक्ष देऊया. शालेय शिक्षण विभागाची हिंदी सक्तीचा निर्णय रद्द केल्यानंतर ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यातील सहकार्य पुन्हा जिवंत झाला. पाच जुलै रोजी ठाकरे बंधू संयुक्तपणे मुंबईत विजयी मेळावा घेतला. तब्बल दोन दशकानंतर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र एका व्यासपीठावर दिसल्याने महाराष्ट्रातील राजकीय समीकरणामध्ये मोठा बदल घडण्याची चिन्ह दिसू लागली आहेत. यामुळे महायुती सरकार म्हणजे विशेष शिंदे गटात अस्वस्थता वाढली आहे. मग राज्यभरात राजकीय भूकंपाची शक्यता, याकडेही आपण थोडं लक्ष देऊया. या घडामोडीमुळे राज्यात मोठ्या प्रमाणात राजकीय फेरबदल होण्याची शक्यता वर्तवली जातात. अनेक नेते, आमदार आणि स्थानिक पदाधिकारी पक्षांतरांच्या तयारीत असल्याची चर्चाही रंगू लागल्या आहेत. महेंद्र थोरवे यांच्याबाबतचा दावा खरा ठरला तर शिंदे गटासाठी हा मोठा धक्का ठरू शकतो. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.